तर मित्र, तुम्ही बघू शकतात Agronestच्या माध्यमातून आपण जे अं, यांना किट दिली होती शामभाऊ घाडगे यांना, तर ऊसाचे ऊसाचे फुटवे बघू शकतात, अं, संख्या मोजू शकतात एका बेटाला ऊस. तर आपण शामभाऊ सांगा की आपण अं, या ऊसाच्या फुटव्याबद्दल काय मत आहे आपलं?
पंधरा वीस
ऊसाचे फुटवे कसे जोमदार आहेत का कसे आहेत?
एकदम जोमदार फुटवे आहे साहेब. आणि तीन महिन्यात कांडे धरलेत उसानं आणि एका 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 बेटीला पंधरा वीस फुटवे आहेत जवळपास.
आणि आणि सगळे फुटवे कसे आहेत
एकदम एकदम सारखे आहेत आणि एकदम ठोमदार फुटवे आहेत सगळे.
आणि पानाची साईज?
पानाची साईज हातापेक्षा मोठी आहे, चार बोटापेक्षा.
अच्छा, तर या अगोदर अशा पद्धतीचे फुटवे आलते का आपल्याला?
नाही नाही, पहिली वेळेस एवढा म्हणजे रिझल्ट चांगला दिसायला लागला.
तर शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
शेतकऱ्याला आवाहन करतो की एकदा Agronestची किट वापरून पहा.
तर मित्र, हे तीन ते सव्वा तीन महिन्याचाच प्लॉट आहे. आपण बघू शकता, ते फुटव्याची जाडी बघू शकतात किती अं, फुटव्याची ती, त्याबरोबर त्याच्या बेटाची जाडी बघू शकतात आणि संख्या बघू शकतात. आज पंधरा पंधरा वीस वीस फुटवे या- आणि सगळे फुटवे एक समान आहेत. याच पद्धतीने आपल्याला जर फुटव्यांची संख्या आणि ऊसाचं उत्पादन वाढवायचं असेल तर Agronestला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी. धन्यवाद.